मित्र हो, आपण सिन्नरच्या प्रसिद्ध आणि पुरातन गोंदेश्वर मंदिरामध्ये आहोत आणि गोंदेश्वर मंदिराची एक वैशिष्ट्यपूर्ण रचना तुम्हाला दाखवायची आहे. माझ्या मागे बघता हे आहे Magarshilp. तर आपण कोणत्याही मंदिरात गेलो तर शक्यतो जिथे देवाला गाभाऱ्यात अभिषेक घातला जातो आणि त्याचं जे पाणी बाहेर येतं ते गायमुख म्हणजेच गायीच्या तोंडातून बाहेर येताना दाखवलेलं असतं, कारण आपण गायमुखाला पवित्र मानतो. मात्र हे खूप प्राचीन मंदिर आहे आणि आपण जाणताच की मगर हे गंगेचं वाहन आहे, म्हणून गोंदेश्वर मंदिरामध्ये शिवाच्या पिंडीवरती जो अभिषेक होतो त्या अभिषेकाचं जे पवित्र जल आहे ते ह्या मगरीच्या तोंडातून बाहेर येतं. म्हणजे कुठेतरी इथे मगर, गंगा आणि शिव यांचा संबंध दाखवण्यात आलेला आहे. तर गोंदेश्वर मंदिराला भेट दिलात तर आवर्जून हे Magarshilp बघा. धन्यवाद.